ना लागला नशीबच फुटके. टेडेन टेडेन लागला का नाही?
अय कार्ट्यांनो, काय चाललंय हे? आ खुशाल माणूस नसला तर तुम्ही द- गाडी फोडून टाकसान. खेळायची जागा आहे का ही? गाडी खेळायची जागा आहे?
नाही.
मग थोबाड घेऊन दो सात सात वेळा सांगितलं नाही तर खेळत जाऊ नका म्हणून. इथं गाड्या लावलेल्या असतात. व- काच फुटली असती म्हणजे काय केलं असं रे? हं, ह्याला तर अकलच नाही आणि ह्याला पण अकल नाही. परत यायचं नाही बघ इकडे खेळायला. इकडे तू, इकडे इकडे. तुझ्या तर आहे ना आईला बरोबर आता बोलून कशी करते बघ, तिचं सुमारच बघते बरोबर. तुला तर कळतच नाही. हो तर बाया, काय पोरग आहे का काय बाया हे असलं? तुमच्या दोघांना परत सांगते, परत जरा इथं यायचं नाही बघ खेळायला. तिकडं तुमचं रान आहे ना, इकडं काय गठुडं असतं रे तुमचं? आ
जाग जागा नाही खेळायला काय करू?
जागा नाही खेळायला म्हणजे खेळायची जागा आहे का इथं? माणूस गाड्याला तर माणूस नसलं तर तुम्ही पर गाडीचं बुक ना करसान. नाही ना, तुम्हाला आहे ना, तुम्हाला सोडून तुमच्या आयांकडेच बघितलं पाहिजे.
नाही हो, नाही नाही, नको आई नको लय मारू नको.
आईला मारण आणि आमचं असं नुकसान केलेलं मग बरं आहे का? तू आबाड परत बारीक करता. हजार वेळा सांगितलं ना तुम्हाला एकदा सोडून. तू क- थांब, नाही तुला नेलंच पाहिजे तुमच्या आईकडं.
सुनील, काय बाबा जड जाती जवारी.
काय जड झालं?
हा
तुला हजार वेळेस म्हणलं होतं अ, ते आपण जाळी मारून घेऊ बरं का, सगळ्या डुकरांना सगळा राव माळ केलाय बघ बरं किती ज्वारी पाडली.
आणि पडल्यामुळे तर जड जाती.
येडे झालंय सगळं. आता अशी चुंग्या तरी बांधी तर वय उभा करून ये.
हा, कुठं बाबा कधी त्याला हुरडा व्हायना झोपण काय, मला तर लय डोक्याला शिन.
हे बघ.
आणि हे तर नुसतंच दिसायला बारक आहे, पण खोडी ह्याच्या अंगात मोठ्या माणसाच्या वर- हे तर काय बघत रे? अयो अय पोरा, अयो अय, एवढं काय केलं तुम्हाला मी? ए पोरांनो, बया हे बरं आहे चोराच्या उलट्या बोंबा. आ
हम्म, जाळी लावली असती तर नसतं डुकरांना एवढा राडा राडा केला.
एकदम ऐक जरा.
काय
रे पोरं रडत येत अरे नक्की.
काय होईल?
पोरांचा आवाज येतो रडल्याला. चल बरं, अरे चल ना बाबा.
ते का सारखेच रडते, त्यांचं काय ग?
नाही रे, असं नव्हते रडत एवढं ढेर.
काम सोडून जायचं आणि काय? चल बरं, लेकरं लय रडते.
अगो बया, काय चोराच्या उलट्या बॉम्बा?
ए, का कोण रडतं दारा?
का का रा- का का हा अयो गप वा, गप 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 गप.
बरं नाही नाही गप. आ, काय झालं बघ रे. आ, काय पोरग बोंबलं ते, काय काय केलं या लहान लहान लेकराला तो?
काय केलं मी? नाही ते पोरं बारकाले लयच कळीचे आहेत पोरं तुमचे. हा?
काय केलंय?
काय केलं म्हणजे खुशाल्या गाडीवर दगड हाणत होते, उद्या काच फुटली असती म्हणजे दिली असती का तुम्ही भरून? हा
ए काच कुठं दगड कुठं खाली खेळावं नाही काय त्यांनी? फुटली का तुझी काच?
हा, काय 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 गरज आहे इथं खेळायची? मी म्हणते आमच्या रानात खेळायची काय गरज आहे?
फुटली का?
तिकडे जायचं ना तुमच्या रानात जाळपेट करायचा.
अगे इथं सावली म्हणून लेकर आले
हा अहो सावले मग लेकरांनी लेकरांसारखंच खेळावं ना. हे काय तमाशा लावले? आमच्या गाडीचं नुकसान झालेलं देसान काय भरून?
बघ.
हा अहो लेकर मी काय म्हणते, मस्त लेकरा त्या लेकरांना हजार वेळा सांगितले दगडांचा खेळ करू नका बरं का इथं.
नाही तुम्हाला नाहीत का लेकर काय म्हणतात आणि काय बोलतात?
उद्या जर त्या गाडीचं काय काच किती महाग आहे.
बरं जाऊ दे.
हा
अहो कशाला तुम्ही कालवा करत नाही? तुटलं काय तुमच्या गाडीचं?
कसं तुटलं नाही? मी येत होते तर कसला आवाज आलाय दगडाचा.
अगे
हा असा
आवाज येऊन दे, मी येऊस तर आवाज आलाय खाली खेळण्याने आवाज येईन. कुठं काय रोग आलाय त्या गाडीला? हा
खानदेशी दगड मारलाय, तिकडून पळत पळत आले मी.
दादा याला विचार द्या. हो रे हो, हाणले करता तुम्ही गाडीला?
नाही.
हा
अगो बाई काय खोटारडे पोर आहेत बाया, दगड मारून माझ्या
गप रडू नको गप.
इकडे बघा, लहान लेकर का खोटं नसते बोलायचं, एवढं
डोळ्यांचे बघूनच्या बघून नाही म्हणता का?
हा
लक्षात घ्या.
अहो ला मग मी खोटं बोलायला लागले, मला येड लागलंय.
अगं तुला पावा ना पोरं इथं सावली, आमच्या इकडे सावली नाही म्हणून म्हणलं खेळा बाबा घडीभर.
हा हा खेळा बाबा, नाही तरी मला नाही बघवायला जागा, मला उचलूनच न्यायची नाही बघवायला.
ते तिकडं
दररोज खेळू देते इथं ना, आता काय रोग उठला होय?
अगं मग लेकर आहे समजून सांगायचं का?
हा
पर मारित त्यांना एवढा लांब परत आवाज येतो रडण्याचा.
एवढं मारलंय का रे तुला? नुसतं असं नाही केलं तर लागलं बॉम्बलाय ठोठवा.
हा नुसतं असं करता लेकर रडतात होय?
हा
मारलं होतं.
हा
डोक्यात मारलं
डोक्यात मारलं होतं.
नाही
अगं बाया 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 काहीतरी लेकर एक ताराचे आणि हे माणसं दोन ताराचे.
हा
दोन ताराचे.
हा
दोन ताराशे का तू पोरांना बोलायचं कारणच नव्हतं, आम्हाला हाका मारायची होती तो.
पोरांना बोलायचं कसं कारण नव्हतं, आमचं नुकसान आहे आमचं.
मग
हा काय नुकसान आहे?
हा अहो काय तुम्हाला हाका मारायच्यात मग?
आता हाका का नाही मारली मग?
पोरं इकडे एवढं जमतंय तर पोरं इकडे येऊ द्यायचे नाहीत खेळायला, काय गरज पडली?
बघ आता काट्या टाक तुझ्या वाट्याला,
हा आता
हा
काट्या टाक टाक काट्या.
नाही
हा टाकीन काट्या टाकीन, नाही तर कुराट्या टाकीन, माझं राणे मी काही पण करीन.
हा लागली सांगायला. अगं ते लेकर आहे समजून सांगायचं त्यांना.
हा लय लेकर गुणाचे तुमचे.
काय आपल्या नाही तुम्हाला का लेकर लेकर लेकरच करत मगापासून.
हा अहो लेकर लेकर म्हणजे लेकरांना मी इथं खेळायला नको म्हणते का? म्हणजे लेकरांनी लेकरांसारखं खेळायचं ना.
मग तुमची गाडी तिकडे घरी लावायची, राहणार राहणार आपली गाडी
अगं बाया आता तुमच्या मनावर आम्ही गाडी लावायची का कुठे लावायची?
हा
राणा आमचं, जागा आमची, तुमच्या मनावर आम्ही लावतो गाडी घरी. हा
मग आम्ही काय सांगितलं का लेकराला जाण त्या गाडीवर दगड हाना म्हणून?
मग मी तेच म्हणते ना, लेकरांनी लेकरांसारखं खेळावं ना, मग त्यांना कळत नाही दगड कुठं आणायचे
अग
ते लहान आहे त्यांना काय कळतं कुठं
कुठं नाही.
अग त्यांना जर एवढं कळलं असतं तर ते लेकर त्यांना म्हणले असते का लोक?
खेळायचं?
दूध पेते बच्चे नाही चांगले गोडमेट टोळम बटे, काय झालं नाही कळायला, त्यांना कळत नाही गाडीवर दगड हाणायचे नसते पण होय रे.
अगं बाय कुठं तुझी लाखाची नुकसान झाली का एवढी तळतळ
हा
नाही नाही ब दोन्ही लेकर
करते? लेकरांना मारलं दोघांच्या दोघांना रडायला लावलं.
काय बघत आहे?
कसे असे करायला लागले, इतकं मारत असत का?
अहो लय अहो लयच नाटकी तुमचे दोन्ही गाबडे, असले नाटकी लेकरं नाही बाया कुठं बघितले अजूनपर्यंत.
ते दोघांच्या डोक्यात मारलं. नाही मारलं,
हा
अगं ते येडे नाही तू उगाचच फुकट रडायला.
सरळ ते लेकरू म्हणताय किंवा डोक्यात मारलं म्हणून
मग
हो डोक्यात मारलं नाही तर कुठं मारलं?
असं करायला लागले मगापासून.
मारलं होतं.
हा मारलंय ना?
हो ग बाया गे.
हा.
बघा काय अहो काय तुम्हाला
काय खोटं बोलतात होय का? काय तुला पटलं पाहिजे?
मी काय म्हणते, हाणलं ना तर हाणलं, परत ही लेकरं माझ्या इथं आलेले दिसले नाही पाहिजे मला, परत ही काय लेकर गाबडे इथं खेळताना दिसले नाही पाहिजे.
का तुमचे लेकर ना कायच्या बांधाच्या खाली आमच्या?
हा नाही
मग खरंच बांधायच्या खाली
नाही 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 नाही
नाही नाही
लेकरं नाही आले पाहिजे.
ह्यांचे जे लेकर आपल्या बांधाला आले
अहो
मग
तेव्हा बघतो मग.
अहो येतच नाही तिकडं काय
हा
बघा
तुझ्या इकडं काय उन्हात तळा येते ना बांधाच्या पलीकडे यायला.
म्हणत त्याला नाही, आमच्या
अग
हा
आमच्या आंब्याच्या खाली येते ना कवा ना कवा.
अगं बाय बाय बाय,
मग कधी ना कधी लेकर येत असते बाई. आज ना उद्या चिंचाला म्हण, बोराला म्हण, आंब्याला म्हण, तू किती राखणं कर, लेकर राहत नसते आल्या गेल्याशिवाय.
आल्याच्या पुढं आल्याच्या पुढं बघताय ना. आता इथून पुढे ही लेकरं काय आमच्या इथं खेळायला लागलेले दिसले नाही पाहिजे.
बघ
आता एक फटका टाकला उद्या हाणून काढीन.
अगो
हा चांगलं
हा
बाया,
बोला तो, चांगलं बोला.
चांगलं बोला म्हणजे काय?
हा
हा लेकराला आणून
हा
त्यांना मी सांगा ना समज, अजिबात इकडे बाईच्या इकडे वावरात यायचं नाही पोराव.
काढायला निघली
हा नका येऊ.
हा.
हा
अरे नकाच येऊ, मी तर म्हणते लय भारी. मला तर सतरा वेळा इकडं गाडी का चक्रा नाही माराव्या लागायच्या मला.
हा पाठीमाग पाठीमाग एवढ्या
हा
हा
मेंढ्या वावर तोडून गेल्या ते जमलं तुम्हाला?
अहो त्यांचं काय का असं ना ते आमचं आम्ही बघन.
हा
हा
आडी कशी भांडत.
आपली तरा करून नसतं जमत, कुठेतरी आपल्याला झोल घ्यावाच लागतो.
आपलीच तरा तुम्ही तुमची तरा करता. अहो ही असली नाटकी लेकरं अजूनपर्यंत नाहीत गडे बघितले.
हम्म. काय हो लहान लहान लेकराला नाटक मानलात तुम्ही?
हम्म.
अगं तिथोर आवाज आला तिथोर.
लहान लहान लेकरं
अगं नको सांगू, तुला कळत नाही लेकर बाळाचं, लागले सांगायला येणारच नाही. असे लेकर कोंडून राहत नसते.
या
हा कोंडून लेकरं राहत नसतात. मी नाही पाठवीत बाई आमच्या लेकरांना नाही सवय ह्याच्या त्याच्या रानामध्ये जाऊन ह्याच्या त्याच्या खोड्या करायची.
अग
तुम्हाला सांगूनच येते ना तिथं,
हो बघता येईन बघता येईन, मी सांगून ठेवीन कशी येते ना.
हा तू इकडे तिकडे गेला.
येऊ द्या नुसतं, मग त्यांना बघतो.
हा
आमचे लेकर नाही यायचे आता, येता का रे?
नाही नाही.
कशाला असला इथं जाळ पळून कशाला यायचंय?
हा ये
नका ना येऊ, जाळ पोळा असल्यावर कशाला जाळात उडी टाकाय यायचंय, मग तिकडं
आपल्या तिकडे खेळायचं. हा
ए बाई,
खप करायचं ना.
आपल्या आंब्याखाली आंब्याखाली काय खेळायचं खेळायचं, ह्यांच्या इकडे वावर पाऊल टाकायचं नाही.
हा आपल्या तिकडं.
आणि ह्यांच्या नुसतं लेकरं येऊ द्या मग बघतो.
हा नका टाकू निघा.
चला पळाव.
हा काय बघता मी बी बघते ना काय
नाहीच येणार.
हा
बघता आणि काय नाही बघता ते.
नाहीच येणार.
हा अरे नको येऊ जा,
हा चला.
हा नाही बाई यायचे, कायला बोलत एवढी.
डोकं खाल्लं माझं. हा कशाला बोलती म्हणजे आमच्या गाड्या जाऊ द्या फुटून आणि तुम्हाला ठेवते तसंच मी नीट नेटका. आमच्या सोळा सतरा लाखाची गाडी त्याच्यावर दगड हाणू हाणू पार वाटोळ करायला लागले आमच्या गाड्यांचं. या सरपणा आणले बाय, सरपणाच्या काड्या ना काड्या पोरं वाटोळ करत्यात. म्हण की आमचे पोरं लयच काय बाय ते एवढं एवढूशे पोरं बी असते आणि कळीच्या नारद म्हणे कुठले. हा नाटकी एक नंबरचे नाटके असले पोरं नाहीत गडे बघितले. परत त्या पोरांनी माझ्या इथं वावरात पाऊल ठेवावं मग मी त्यांचं टांगडं मोरावं कसं असतंय. मग माझा बी इंगा दाखवते ह्यांना. लय ह्यांचे पोरं ह्यांना दिसत त्यात रडलेले आणि दुसऱ्यांच्या खोडी केलेल्या नाहीत होय दिसत. आता मी बी बघते ना आता कसं असतंय ते. येऊ दे म्हणा ये परत तुझं आता आता तरी हाणलं नाही परत हाणतेच.